मला युवकांचा वापर फक्त राजकारणासाठी नाही करायचा, तर समाजकारणासाठी जास्त करायचा आहे. जुनी एक म्हण आहे, खिडक्या काय आंबट बोरीला आळी लागत नाही, खिडकी होत नाही, गोड बोरीलाच आळ्या लागतात. जरी काय आरोप प्रत्यारोप होत असतात, आयुष्यात समाजात जगत असताना सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात. आजपर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अजितदादा पवार साहेब यांच्या वतीने जे जे काय शक्य असेल तो आपणास लाभ देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने होईल आणि युवकांना विशेष सर्वप्रथम सर्वांची माफी मागतो, मला पुढे एक सत्काराला जायचं त्यामुळे घाई आहे. तर सर्वप्रथम नगद नारायण महाराज चरणी नतमस्तक होतो, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हे पद जरी असलं तरी कधीच आपण एका पक्षाचे म्हणून किंवा एका वैयक्तिक विकास याच्यावर आपण एकत्र आहोत आणि आपण सर्व परिवार म्हणून एकत्र आहोत आणि कायम राहू. त्या सत्काराला उत्तर देताना मी तुमचे आभार मानू शकत नाही, कारण मला आभारातून तुमच्या उपकारातून उतराही व्हायचं नाही. मला मी काय तुमच्या अडीअडचणीला कायम सोडवण्याचा प्रयत्न करेल. आपण पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक कामं गावोगाव केलेले आहेत. वैयक्तिक लाभाचे विहिरी असतील, घरकुल असतील, बाथरूम असतील, शेततळे असतील, अनेक योजनेचा लाभ आपण आजपर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अजितदादा पवार साहेब यांच्या वतीने जे जे काय शक्य असेल तो आपणास लाभ देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने होईल आणि युवकांना विशेष होईल आणि युवकांना विशेष म्हणजे मला युवकांचं जिल्हाध्यक्षपद केलेलं आहे, दिलेलं आहे. तर जो पार्टीने विश्वास माझ्यावर टाकलेला आहे तो मी एक एक युवक पक्षासोबत जोडून आणि त्याला त्याच्या पायावर उभा करून दाखवणार आहे. मला युवकांचा वापर फक्त राजकारणासाठी नाही करायचा, तर समाजकारणासाठी जास्त करायचा आहे. येणाऱ्या काळात युवकांची एवढी मोठी फळी आपण उभा करू, पण ती कशी उभा करू? उद्योगाच्या माध्यमातून उभा करू. असं नाही आहे की एक 5 वर्षे युवकाला सोबत घ्यायचं, राजकारण करायचं आणि 5 वर्षे गेली की त्याला सोडून द्यायचं, परत नवीन माणूस बघायचा आणि राजकारण करायचं, असं कदापि आम्ही करणार नाही. जो माणूस आपल्यासोबत एकदा जोडलेला आहे तो कायमस्वरूपी कसा सोबत राहील यासाठी आम्ही कायम प्रयत्न करत राहू. आणि आपण खूप मोठ्या संख्येने गावकऱ्यात महिला भगिनी पण खूप मोठ्या संख्येने आहेत, पंचक्रोशीतील नारायणगड भक्त खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तुम्हाला एक शब्द देतो, मी आयुष्यात कुणाचं चांगलं करता नाही आलं ना तर काही हरकत नाही, पण वाईट कधीच कुणाचं करणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि स्वतः मोठं होण्यासाठी दुसऱ्याची रेष कधीच मोडणार नाही. स्वतःची रेष कशी मोठी करता येईल याचा प्रयत्न करेन, पण दुसऱ्याची रेष मोडून मी कधीच मोठं होणार नाही आणि तो प्रयत्नही कधी आयुष्यात करणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. जुनी एक म्हण आहे, खिडक्या काय आंबट बोरीला आळी लागत नाही, खिडकी होत नाही, गोड बोरीलाच आळ्या लागतात. जरी काय आरोप प्रत्यारोप होत असतात, आयुष्यात समाजात जगत असताना सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात आणि हे करत करतच आपण पुढे जायचं. आपलं काय कर्म म्हणायचं, काही गोष्टी कर्मावर सोडून द्यायच्या, काही गोष्टी नगद नारायण महाराजावर सोडून द्यायच्या आणि आपण आपलं काम करत राहायचं. येणारा काळ हा नक्कीच आपला आहे आणि आपण आपल्या चांगल्या कामातून आपल्या चांगल्या कामातून सगळ्या गोष्टींना, वाईट गोष्टींना उत्तर चांगल्या कामातून देऊ. कुणावर टीका टिप्पणी करायची नाही आयुष्यात. ज्यांनी कुणी का आपल्यासोबत काही वागलं तरी त्याला चांगल्या कामानेच उत्तर द्यायचं आणि समाजाला एकत्र घेऊन जात पात धर्म न मानता सर्व समाजाला एकत्र करून समाजाला उपयोगी ज्या गोष्टी आपल्याला करता येतील असं करायचं. ही वागणूक आम्हाला लहानपणीपासून शिकवलेली आहे. आज आपण गावामध्ये कुठलेही विकास काम असू द्या, कुठलेही गावातले रस्ते असू द्या, लाईट असू द्या, वस्तीवरचे रस्ते असू द्या, आपण एकमेकाला मदत केली पाहिजे. आपण रस्त्यावरून बांधावरून एकमेकासोबत वाद नाही घातले पाहिजे. आज मी बेलुऱ्याचं उदाहरण देतो. आमच्या गावात वर्षातून 2-4 NC व्हायच्या, मोठाले गुन्हे व्हायचे, कंटिन्यू वाद असायचे. आज आम्ही आमच्या गावातले 99%, 100% नाही म्हणत, 99% भांडणं संपवलेले आहेत. कारण आम्ही गावात सांगतो, अरे भांडणं करू नका. भांडणं करून काय करतो आपण? पोलीस स्टेशनची भरती, कोर्टाची भरती, शेवटी काय असतं, आपण गावाला एकत्र असतो, कधी ना कधी आपला वाद मिटतो. पण ते गेलेले वेळ, गेलेले पैसे असतात ना, ते कधीच परत येत नाहीत आणि आपण त्यात गुंतत बसतो, आपली वेळ वायाला जाते. जिथं आपल्याला चांगलं काहीतरी करायचंय ती गोष्ट आपण मागे सोडून आपण नाही त्या गोष्टीत बदला घेण्याच्या ह्याच्यात किंवा कुणाला अडचणीत आणण्याच्या ह्याच्यात आपला वेळ वायाला जातो. माणसामागं जर काम असेल ना तर रिकाम्या गोष्टीत वेळच भेटत नाही. याचं जवळून उदाहरण आम्ही आहेत. एखादा म्हणला ना काही मागं काही कुटाने करीत बसतो, काड्या करत बसतो किंवा राजकारण करत बसतो, त्याला वेळ आहे भरपूर, तो तेच काम करणार. आपल्याला वेळ नाही ना, आपण चांगलंच करायचं. आणि जो चांगलं करतो ना, राम आणि रावण, महादेवाचा सगळ्यात मोठा भक्त कोण होता? रावण होता. फक्त रामाचा विजय काय झाला? कारण रामाचे कर्म चांगले होते आणि रावणाचे कर्म खराब होते. तर एवढा मोठा भक्त असून सुद्धा राम जिंकणं शक्यच नव्हतं, कारण रावण हा मोठा भक्त होता महादेवाचा. त्याच्यामुळे आपले कर्म चांगले करायचे, चांगलंच पेरायचं. जुने माणसं सांगायचे, जे पेरलं तेच उगलं, भविष्यात तेच होणार आहे. आपण जे पेरणार आहे, जे विचार पेरणार आहे, जे धान्य पेरणार आहे तेच उगणार आहे. आपण चांगलं पेरलं तर चांगलं उगल, वाईट पेरलं तर वाईट उगल. त्यामुळे कुणाशी वैर ठेवू नका. भाऊ भाऊ असेल, भावकी असेल, जे काय कोणी असतील ते कुणाशी वैर ठेवू नका. गावातले भांडणं गावात मिटवण्याचे प्रयत्न करा. आणि युवकांना हात जोडून विनंती करतो, राजकारण करण्याच्या आधी स्वतःच्या पायावर उभा राहा, त्याशिवाय राजकारणात येऊच नका. कारण तुम्ही राजकारणात नेत्या मागे फिरता, 5 वर्ष नेता आपला वापर करून घेतो. 5 वर्षानंतर जेव्हा आपण मागं बघतो, आपले आई वडील शेतात राब राब राबतात, 5 लाखाच्या 10 लाखाच्या कामासाठी आपण नेत्याच्या मागे फिरतो आणि 5 वर्षानंतर त्या नेत्याला नवीन कार्यकर्ता भेटतो, आपण वाऱ्यावर. हे मी लहानपणीपासून बघतोय, ज्या ज्या नेत्यासोबत निवडून येण्यासाठी कुणी चपला सोडल्या, कुणी पुढं फिरले, त्यांच्या मागे फिरले, 5 वर्षानंतर कुणी फाश्या घेतल्या, कुणी औषध पेलं, कुणी तो पिऊन पडलेला आहे. अनेक मुलं, अनेक तरुण मी असे बघितले की 5 वर्षानंतर ते नेत्यासोबत दिसत नाहीत. तुम्ही तरुण आहात, तुम्ही ऑब्झर्व करा, तुम्ही नीट इथे अभ्यास करा की ह्या नेत्यासोबत मागच्या 5 वर्षात किती लोक होते आणि आज किती. त्याच्यामुळे काही नेत्याच्या मागे लागू नका. तुमचे आई वडील हे तुमच्यासाठी सर्वस्व आहेत, ते तुमच्यासाठी राब राब राबतेत, काबाड कष्ट करतेत, तुम्ही कुठेतरी चांगलं शिकावं म्हणून मेहनत करतेत. तुम्हाला एकच विनंती करतो, आता आपण 2-3 मुलं सत्कार केले, आमच्या गावात एक सत्कार केला, असे मेहनती मुलं बना, जिद्दीत परीक्षा द्या आणि काहीतरी चांगलं करून दाखवा. तुम्हाला जिथं अडचण येईल तिथं सगळं गाव तुमच्या सोबत उभं राहील, आम्ही तुमच्या सोबत उभं राहू. येणाऱ्या काळात शैक्षणिक असेल, व्यवसायात असेल, जी काय तुम्हाला अडचणी येईल उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये युवकांना, तर नक्कीच आम्ही प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सोडवण्याचा प्रयत्न करू. अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला कर्ज कसं उपलब्ध करून देता येईल व्यवसायासाठी, यासाठी प्रयत्न करू. ज्या ज्या शासकीय योजना आहेत, आता शेळी पालनाची एक योजना गव्हर्नमेंटने आणलेली आहे, आता बऱ्याचशा योजना गव्हर्नमेंट आणत आहे शेतकऱ्यासाठी, ते आपण एकत्र येऊन आपल्याला त्याचा कसा शेतकऱ्याला फायदा करून देता येईल, कसा युवकांना फायदा करून देता येईल, यासाठी सर्व मिळून प्रयत्न करू. सर्व गावकऱ्यांनी इथं बोलवलं, माझा मान सन्मान केला. खरं तर एवढा मोठा सत्कार तुम्ही ठेवलाय, मी तुमच्या ऋणातून कधीच उतराई होणार नाही. आणि तुम्ही ज्या गोष्टी मला सांगता आयुष्यात शेवटच्या क्षणापर्यंत ते प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करीन. कधीही कुणासोबत चुकीचं वागणार नाही आणि सत्याची बाजू कधीच सोडणार नाही. भले काही येऊ द्या, किती संकट येऊ द्या, सत्याची बाजू कधीही सोडणार नाही. एवढंच बोलतो. सर्व ग्रामस्थांचे, पंचक्रोशीतील नारायणगड भक्तांचे, माता माऊल्यांचे, सर्वांचे एकदा मनपूर्वक आभार मानतो. आपण मान सन्मानाने मला बोलवलं, इथं माझं एवढं स्वागत समारंभ केला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. काही चुकलं असेल तर सर्वांची मी एकदा दिलगिरी व्यक्त करतो. कायम तुमच्या ऋणात राहीन एवढं शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जयराम शेळके करतील.